आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दिल्लीचे तख्त काबीज करण्यासाठी संघर्ष, उद्या मतदान. सत्तर सदस्यांच्या दिल्ली विधानसभेसाठी उद्या दिनांक पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा सोमवारी सायंकाळी सहा वाजता थंडावल्यानंतर सर्व पक्षांनी घरोघरी संपर्क मोहिमेला गती दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानाच्या दिवशी उद्या सकाळी सात ते सायंकाळी सहा तीस वाजेपर्यंत एक्झिट पोलवर संपूर्ण बंदी राहील, असा आदेश दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिला आहे. दिल्लीमध्ये उद्या मतदान होत आहे, मात्र त्याआधी दिल्लीत हाय व्होल्टेज ड्रामा सुरूच आहे. मुख्यमंत्री आतिशी यांनी प्रथम रमेश बिधुरी आणि त्यांच्या मुलावर आरोप केले. काल रात्री गोविंदपुरीमध्ये झालेल्या गोंधळाबाबत दिल्ली पोलिसांनी सी एम आतिशी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. निवडणूक आचारसंहितेचे उल्लंघन केल्याबद्दल पोलिसांनी आतिशी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सांगितले की आतिशी या रात्री त्यांच्या कार्यकर्त्यासहित निघाल्या होत्या. प्रचाराची मुदत संपल्यानंतर असे करणे शक्य नाही. हे आचारसंहितेचे उल्लंघन आहे, त्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. हिरे बागेवाडीजवळ अपघातात महिला डॉक्टरचा मृत्यू.
पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील हिरेबागेवाडीजवळ मंगळवारी पहाटेच्या सुमारास ट्रक आणि कार यांच्यात झालेल्या भीषण अपघातात एका महिला डॉक्टरचा जागीच मृत्यू झाला. आशा कोळी, वय बत्तीस, राहणार संगनकेरी, तालुका मुडलगी असे मृत महिला डॉक्टरचे नाव आहे. तर कारमधून प्रवास करणाऱ्यांपैकी आशा कोळी यांचे पती डॉक्टर भीमाप्पा कोळी व चालक महेश खोत हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळाहून प्राप्त माहितीनुसार कार ट्रकच्या मागील बाजूस आदळल्याने कारच्या पुढील भागाचा संपूर्णपणे चक्काचूर झाला आहे. धारवाडहून बेळगावच्या दिशेने येत असताना हिरेबागेवाडीजवळ हा अपघात घडला. जखमींना बेळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हिरेबागेवाडी पोलीस स्थानकाच्या हद्दीत ही घटना घडली असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला आहे. बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात शोध मोहीम राबविणार. देशभरात अनेक राज्यात बांगलादेशी घुसखोरांचा अक्षरशः सुळसुळाट झाला आहे. यातून राज्यांच्या आणि देशाच्याही सुरक्षेला मोठा गंभीर धोका निर्माण झाला आहे. सामाजिक अस्थिरता, गुन्हेगारीत वाढ, रोजगारीची समस्या तसेच खोट्या कागदपत्रांवर वास्तव्य करणाऱ्यांचे मोठे राज्य रॅकेट सर्व राज्यात सक्रिय असल्याचे दिसून येते. या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगाल किंवा आसामसारखी संपूर्ण देशाची स्थिती होण्याआधी केंद्र आणि सर्व राज्य सरकारांनी देशभरात बांगलादेशी घुसखोर शोधमोहीम राबवून सर्व बांगलादेशी घुसखोरांना शोधून काढावे, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांना देशाबाहेर हकलावे, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे प्रवक्ता सतीश कोचरेकर यांनी केली आहे. मुंबई मराठी पत्रकार संघात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी याबाबतचे विचार मांडले. देशभरात अनेक शहरी भागांमध्ये शेकडो बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना अटक झाली आहे. त्यांच्या विरोधात शोध मोहीम राबविण्याची गरज अभय वर्तक यांनी व्यक्त केली आहे.
हटाव देश बचाव ह्या मोहिमेची सुरुवात आज करण्यात आलेली आहे. हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वाखाली सर्व हिंदुत्ववादी संघटना एकत्रित येऊन येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक बांगलादेशी घुसखोर बाहेर काढण्यासाठी एक आंदोलन उभारतील. आम्ही याच्यासाठी महत्त्वपूर्ण म्हणजे जनजागृती, तर मुंबईतल्या प्रत्येक रेल्वे स्टेशनच्या बाहेर हातामध्ये फलक धरून कार्यकर्ते उभे राहतील, बांगलादेशी हटाव देश बचाव, बांगलादेशींना हकला देश वाचवा, ही जनजागृती करून समाजामध्ये एक ह्या आंदोलनाची भावना निर्माण केली जाईल.
दुरुस्तीच्या कारणास्तव तिलारी घाट रस्ता पंचवीस दिवसांसाठी बंद. चंदगड तालुक्यातून गोव्याला जोडणारा तिलारी मार्ग आगामी पंचवीस दिवस रस्ता दुरुस्तीमुळे बंद राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. चंदगड तिलारी घाटातील खचलेल्या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सोमवारी सुरू सुरुवात करण्यात आले असून घाटातून ये जा करणारी सर्व वाहने बंद करण्यात आली आहेत. गोव्यात जाण्यासाठी तिलारी घाट हा महत्त्वाचा मार्ग आहे. या घाटात अनेक ठिकाणी रस्त्याची पडझड झाली असून त्याच्या दुरुस्तीचे काम सोमवारी सुरू करण्यात आले. त्यामुळे पुढील वीस ते पंचवीस दिवस घाटातील वाहतूक बंद राहणार आहे, असे कळविण्यात आले आहे.
इनरव्हील क्लब आणि ऑपरेशन मदततर्फे ऊसतोड कामगारांच्या कुटुंबांना मदतीचा हात. बीड जिल्ह्यातून मणगुत्ती व हत्तरगी भागात कामासाठी आलेल्या कुटुंबांना ऑपरेशन मदत आणि इनरव्हील क्लब यांच्या वतीने मदत करण्यात आली. क्लबच्या वतीने रेशन किट, महिलांसाठी साड्या व इतर कपडे, लहान मुलांना कपडे, खाऊ आणि बिस्किटे वाटण्यात आली. नंतर महावीर स्कूल येथे शालेय विद्यार्थ्यांना एक्झाम पॅड देण्यात आले. तसेच ऑटोनगरच्या आंबेडकर कॉलनीत राहणारी व्यक्ती सात आठ वर्षापासून आजारी आहे, त्यांना झोपण्यासाठी एअरबेड, रेशन किट, शाल व कपडे देण्यात आले. यावेळी मेधा शहा, प्रियंका शहा, तेजस्विनी हजारे, राहुल पाटील, सुधीर चौगुले, अनिल चौगुले, सागर गुटगी, नौशाद व उत्तम मगदूम हे कार्यकर्ते उपस्थित होते. केंद्रीय पथक करणार कळसा भांडुराची पाहणी. कळसा भांडुरा प्रकल्पांतर्गत ज्या ठिकाणी बांधकाम केले जाणार आहे त्या ठिकाणी केंद्रीय पथकाकडून भेट देऊन पाहणी केली जाणार आहे. केंद्रीय पर्यावरण खात्याचे पथक यासाठी खानापूर तालुक्यात येत आहे. कळसा भांडुरा प्रकल्पाचे काम सुरू करण्यासाठी केंद्रीय पर्यावरण खात्याकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळालेले नाही. यासाठी कर्नाटक सरकारकडून सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच भाग म्हणून केंद्रीय पथक प्रत्यक्षात या प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करणार आहे. हे पथक पाहणीसाठी कधी येणार हे अद्याप निश्चित झालेले नाही, पण या प्रकल्पाशी संबंधित पुनर्वसनाच्या योजनेबाबत कर्नाटक सरकारकडून स्पष्टीकरण मागितले आहे. श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सवाला शनिवारपासून प्रारंभ. वैश्यवाणी समाज, वैश्यवाणी युवा संघटना आणि वैश्यवाणी महिला मंडळ तसेच समादेवी संस्थान समादेवी गल्ली यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सव सोहळा शनिवार दिनांक आठ ते मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी या दरम्यान साजरा करण्यात येणार आहे. उत्सव काळात वरील चार दिवसात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक आठ रोजी उत्सवाला प्रारंभ होणार आहे. तसेच त्याच दिवशी सकाळी अकरा वाजता श्री देवी दरबाराचे उद्घाटन होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सनातन संस्थेच्या सौ अर्चना घनवट उपस्थित राहणार आहेत. महिला आघाडीच्या वतीने महिला मेळावा साजरा. महाराष्ट्र एकीकरण समिती महिला आघाडीच्या वतीने महिला मेळावा आणि हळदी कुंकू समारंभ नुकताच पार पडला. यावेळी महिलांना कायद्याचे ज्ञान देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी उच्च न्यायालयाच्या धारवाड खंडपीठातील वकील ॲडव्होकेट तृप्ती प्रसाद सडेकर या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. महिला आघाडीच्या अध्यक्षा माजी उपमहापौर रेणू किल्लेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभप्रसंगी व्यासपीठावर आघाडीच्या सेक्रेटरी माजी महापौर सरिता पाटील, माजी उपमहापौर रेणू मुदगेकर, मधुश्री पुजारी, माजी नगरसेविका सदा भातकांडे, रूपा नेसरकर, माया कडोलकर या उपस्थित होत्या. प्रारंभी अर्चना देसाई व समूहाने ईशस्तवन व स्वागतगीत सादर केले. त्यानंतर अध्यक्षा रेणू किल्लेकर यांनी प्रास्ताविक करून संघटनेचा उद्देश सांगितला.
प्राध्यापक डॉक्टर विनोद गायकवाड यांना स्वातंत्र्यवीर हसबनीस पुरस्कार. ग्रामीण साहित्यिक द का हसबनीस यांच्या नावे दिल्या जाणाऱ्या यंदाच्या पहिल्याच स्वातंत्र्यवीर द का हसबनीस वाङ्मय पुरस्कारासाठी बेळगावचे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर विनोद गायकवाड यांची निवड झाली आहे. येत्या दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी विटा येथे होणाऱ्या त्रेचाळीसाव्या ग्रामीण साहित्य संमेलनात हा पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. रोख रक्कम, सन्मानपत्र व महावस्त्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. डॉक्टर विनोद गायकवाड यांच्या आजवर छप्पन्न कादंबऱ्या प्रकाशित झाल्या असून त्यांच्या साई या कादंबरीचे कन्नड, तामिळ, हिंदी, इंग्रजी, गुजराती व कोकणी भाषेत अनुवाद झाले आहेत.